आ आ भक्ताची काजा घेतो अवतार, भक्ताची काजा घेतो अवतार, दुष्टांचा संहार करी देव, दुष्टांचा संहार करी देव, सुष्टांचे पालन धर्माचे रक्षण, सुष्टांचे पालन धर्माचे रक्षण, सुष्टांचे पालन पालन धर्माचे रक्षण करी नारायण सर्व काळ, करी नारायण करी नारायण करी नारायण सर्व काळ, करी नारायण. आ आ आ आ आ करी नारायण सर्व काळ, करी नारायण सर्व काळ, सुष्टांचे पालन धर्माचे रक्षण, सुष्टांचे पालन धर्माचे रक्षण, सुष्टांचे पालन पालन धर्माचे रक्षण, धर्माचे रक्षण, धर्माचे रक्षण.
आ आ पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ. गीता हा ग्रंथ असा गोड आहे की त्यात पूर्णावतार श्रीकृष्ण आणि त्याचा साक्षात सखा पट्टशिष्य असलेला अर्जुन या दोघांचा मनोग्राही मनो मनोरम असा संवाद आहे. हा संवाद इतका गोड आहे की या संवादानी अमृताशी सुद्धा स्पर्धा करावी. या संवादानी जनसामान्यांचं चित्त आकर्षित करून घ्यावं, पंडितांच्या ज्ञानाला आवाहन करावं, भक्ताचा मार्ग सुलभ करून दाखवावा. राजयोगाच्या अंतरंगामध्ये अष्टांग योगाची नवनवोन्मेषशालिनी प्रतिभा निर्माण करावी, असं सामर्थ्य कृष्णार्जुन संवादामध्ये आहे. या संवादाचं अधिक गोमटं रूप ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून, भावार्थ दीपिकेच्या माध्यमातून प्रगट केलेलं आहे. असं सामर्थ्य प्रत्यक्ष कुणाजवळ असेल तर ते केवळ ज्ञानेश्वर महाराजांच्या जवळ आहे. ज्ञानोबा म्हणतात की आधीची विवेकाची गोठी, वरी प्रतिपादी कृष्ण जगजेठी आणि भक्तराज किरीटी परिसित असे. गंमत कशी आहे बघा. आधीची विवेकाची गोठी, वरी प्रतिपादी कृष्ण जगजेठी आणि भक्तराजू किरीटी परिसतू असे. गीता काय, भावार्थ दीपिका काय, ही गोष्टच मुळात विवेकाची, विचाराची, आत्मज्ञानाची, ब्रह्मविद्येची आहे. बर त्याचा वक्ता साक्षात पूर्णावतार श्रीकृष्ण आणि भक्तराज किरीटी म्हणजे अर्जुन हा त्याचा श्रोता. असा अमृतसिद्धी योग जुळून आलाय. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, या अर्जुनाच्या प्रेमापोटी भगवंतानी किती बरं नाना रूप धारण करावे. वस्तुतः हा योग्यांच्या मनाला सुद्धा कळत नाही, ज्ञानी लोकांना सुद्धा ज्यांना आत्मज्ञान झालेलं आहे त्यांनाही याचं पूर्ण रूप उलगडत नाही. आणि असं असून सुद्धा केवळ अर्जुनाच्या प्रेमापोटी यांनी सगुणावतार धारण केलेला आहे. एरवी हा योगिया नाडळे, वेदार्थासी नाकळे, जेथ ध्यानाचेही डोळे पावतीना. योग्यांना अगम्य असलेला हा भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या प्रेमापोटी सगुण अवतार धारण करता झाला आणि त्यानं नाना लीला केल्या. जनसामान्यांच्या कल्याणासाठी भगवंतांनी निष्काम कर्मयोग सांगितला. अर्जुनाला भगवंत म्हणतायत, हा निष्काम कर्मयोग अर्जुना मी सर्वप्रथम सूर्याला शिकवला. सूर्यानं हा निष्काम कर्मयोग आचरला, तो त्यांनी विवस्वान मनूला सांगितला. विवस्वान मनूनी पुढे तो इक्ष्वाकूला शिकवला आणि अनंत ऋषीमुनींनी, आचार्यांनी, संतांनी, राजर्षींनी, ब्रह्मर्षींनी, महर्षींनी हाच निष्काम कर्मयोग आपल्या चित्तामध्ये धारण करून या पृथ्वीचं, या अखिल मानवजातीचं कल्याण करून टाकलं. त्यावेळेला अर्जुन हसला आणि तो म्हणतोय, भगवंता, आपला जन्म तर आत्ताचा, आपण सगुण अवतार धारण केला तो आत्ता केला, सूर्य तर अतिप्राचीन आहे, तेव्हा आपण सूर्याला कसा उपदेश केला? भगवंत हसले आणि म्हणाले, अर्जुना, तुझी शंका अगदी रास्त आहे, पण तू जीव आहेस, तू जीवात्मा आहेस, मी परमात्मा आहे. जीवात्म्याला त्याचे जन्म आठवत नाहीत, पण परमात्मा या भूतलावर जनसामान्यांच्या कल्याणासाठी, मानवता धारण करण्यासाठी, संस्कृतीचं रक्षण करण्यासाठी, धर्माचा गौरव वाढवण्यासाठी, दुष्टांचं हनन करण्यासाठी, सुष्टांचं प्रतिपालन करण्यासाठी पुनः पुन्हा अवतार घेत असतो. अर्जुना, असे नानाविध अवतार मी धारण केलेले आहेत आणि ते मला सगळे स्मरतात बरं, पण तू जीव आहेस, तुला त्या एकाची आठवण नाही आहे. मग आता इतका सुंदर हा निष्काम कर्मयोगाचा परंपरेचा मार्ग भगवंतांनी निर्माण केला, पण भगवंत म्हणतात मधल्या कालखंडामध्ये या सुंदर मार्गाचा विसर जनसामान्यांना पडला. अर्जुनाच्या मनामध्ये आलं की लोकांनी निष्काम कर्मयोग का बरं टाकला असेल? भगवंत त्याचं उत्तर देताना सांगतात, जे प्राणिया कामी भरू देहाची वरी आदरू, म्हणून पडिला विसरू आत्मबोधाचा. असं झालं अर्जुना की आत्म्यापेक्षा माणसं देहावरच प्रेम करायला लागली, सूक्ष्मापेक्षा स्थूलावर प्रेम करायला लागले आणि त्याचा परिणाम असा झाला की आत्मबोधाचा विसर या सगळ्या माणसांना पडला आणि परिणामी हा जो निष्काम कर्मयोगाचा सुंदर परंपरेचा मार्ग होता हा खंडित झाला. अरे, ज्यांनी वैराग्याची सीमारेषा पाहिली नाही, ज्यांना विवेकाची भाषा माहिती नाही, ते मूर्ख जन, अज्ञानी जन परमेश्वराला कसं बरं जाणतील? अर्जुन हसला आणि तो म्हणतोय की भगवंता, तुझी माझ्यावर किती कृपा झालेली आहे. भगवंत म्हणतात, तू प्रेमाचा पुतळा, भक्तीचा जिव्हाळा, मैत्रेयेची चितकळा, धनुर्धरा. तू माझा लाडका भक्त आहेस, तू प्रेमाचा पुतळा आहेस, भक्तीचा जिव्हाळा आहेस, तू मैत्रीची चितकळा आहेस आणि श्रेष्ठ धनुर्धर आहेस, माझा सखा आहेस, म्हणून मी तुला हा सगळा मार्ग उलगडून दाखवला बरं. त्यावेळेला अर्जुनाला गाहीवर आला आणि तो म्हणतोय, भगवंता, किती माझ्यावर आपण कृपा केलेली आहे. तू संसार श्रांतांची सावली, अनाथ जीवाना तू माऊली आहेस बरं. तुझी कृपा आमच्यासाठी प्रसवलेली आहे आणि म्हणून तू आमच्यावर अनंत प्रकारे कृपा केलेली आहेस. भगवंतानी एक उत्तमातलं उत्तम सूत्र अर्जुनाला सांगितलं. ते म्हणतात, अर्जुना, हा मार्ग खंडित होऊ नये म्हणून मला पुनः पुन्हा या भूतलावर यावं लागतं, सगुण अवतार धारण करावा लागतो, दुष्टांचं हनन करावं लागतं, सज्जनांचं परित्राण करावं लागतं. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत
ग्लानिर्भवति भारत
अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्.
अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्.
परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे.
साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे.
नाथांनी सुद्धा बरोबर सांगितलं. ज्ञानाचं एका आम्हाला सांगतो, जै धर्माची वाट मोडे अधर्माची शीग चढे, तै आम्हा येणे घडे संसार स्थिती. धर्माची ज्यावेळेला वाट मोडते, अधर्माची शीग चढते, राक्षस दानव ज्यावेळेला उन्मत्त होतात त्यावेळेला भगवंत म्हणतात मला सगुण अवतार धारण करून या भूतलावर यावं लागतं. भगवंत स्वतः अर्जुनाला सांगतायत, जे धर्मजात अवघे युगायुगी म्या रक्षावे, ऐसा ओघू हा स्वभावे आद्य असे. मी काय करतो? अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जना करवी गुढी सुखाची उभवी. अधर्म मोडून काढतो, सद्धर्माची सुप्रतिष्ठापना करतो आणि शाश्वत सुखाची गोडी हे अर्जुना मी सज्जनांच्या करवी निर्माण करतो बरं, ती उभी करतो. मी दैत्यांच्या कुळांचा नाश करतो, साधूंचा मान पुन्हा एकदा निर्माण करतो आणि धर्म आणि नीतीची सांगड घालतो, जणू त्यांचं लग्न लावून देतो. मी अविवेकाची काजळी फेडूनी विवेक दीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. मी अविवेकाची काजळी काढतो, विवेक दीप योगियांच्या चित्तामध्ये जागृत करतो, या मातीचं सत्व राखतो. स्वसुखे विश्व कोंदे धर्मची जगी नांदे, असं मी पुन्हा एकदा निर्माण करतो. आणि अर्जुना, त्याचा परिणाम असा असतो की भक्तांच्या चित्तांना नवीन आत्मसुखाचे ब्रह्मविद्येचे नवीन कोंब फुटतात बरं. हे ऐकल्यावर अर्जुन अत्यंत तृप्त झाला. पापाचा अचळू फिटे, पुण्याची पहाट फुटे, जै मा मूर्ती माझी प्रगटे पंडुकुमारा, असं सामर्थ्य मी प्रगट करतो बरं. भगवंतांनी हे सांगितल्यावर इतका आनंद झाला अर्जुनाला. पण भगवंत म्हणतायत, अर्जुना मी जन्मलो तरी न जन्मल्यासारखा आहे, मी करता असलो तरी अकर्ता आहे. त्याचं कारण असं आहे की माझा जन्म, माझी कर्म सगळीच दिव्य आहेत. माझे अजत्वे जन्मणे अक्रियताची कर्म करणे, हे अविकार जो जाणे तो परममुक्त. भगवंतांचा जन्म, भगवंतांची कृत्य, भगवंतांची कर्म केवळ लोककल्याणाची आहेत, ती अलौकिकच आहेत. ज्या वेळेला अश्वत्थाम्यानी ब्रह्मशिरस अस्त्र उत्तरेच्या गर्भावर टाकलं त्यावेळेला अभिमन्यू आणि उत्तरेचा पुत्र त्या गर्भामध्येच मृत झाला आणि तसाच मग तो जन्माला आला. जन्माला आला तो मृतपुत्रच होता. उत्तरेला अत्यंत दुःख झालं आणि ती कुंती आणि द्रौपदीला म्हणाली, मी माझ्या पतींच्या मागं सती जाणार होते, पण आग्रहाने आपण मला थांबवलं. पण आता ज्याच्यासाठी मी जिवंत राहणार होते, जो गर्भ माझ्या पोटामध्ये होता तोही अश्वत्थाम्याच्या अस्त्रामुळे आता मृत झाला. आता माझ्या जीवनाचा हेतू काय? आणि तिनं कळवळून भगवंतांना साद घातली आणि म्हणते, भगवंता पुरुषोत्तमा, आपण धावा आणि माझं रक्षण करा. त्यावेळी भगवंत आले आणि उत्तरेला म्हणतायत, बाळे चिंता करू नको, माझ्या पुण्याईनं तुझा हा मृतपुत्र पुन्हा जिवंत झाल्याशिवाय राहणार नाही. भगवंतांनी हातपाय धुतले, आचमन केलं आणि भगवंतांनी तर्जनी वर केली आणि भगवंत म्हणतायत, मी जर आजपर्यंत धर्मानं वागलो असेल, आजपर्यंत मी कधी असत्य भाषण केलं नसेल, युद्धामध्ये मध्ये कधीही पाठ दाखवली नसेल, मी कंसाचा आणि केशीचा अन्य राक्षसांचा वध धर्मानुसार केलेला असेल, तर उत्तरेचा हा मृतपुत्र त्याला संजीवन लाभो. आणि चमत्कार घडला. उत्तरेचा पुत्र त्याला संजीवन लाभलं, तो हळूहळू हालचाल करायला लागला. भगवंतांचं प्रत्येक कृत्य अलौकिकच आहे, जन्मही अलौकिक आणि प्रत्येक कर्म हेही अलौकिकच आहे. पातंजल योगदर्शनामध्ये एक सुंदर सूत्र आलं. त्या सूत्रामध्ये म्हटलेलं आहे, क्लेश कर्म विपाकशायैः अपरामृष्ट पुरुष विशेष स ईश्वरः. सामान्य माणसाला जे क्लेश होतात, सामान्य माणसाला जो कर्म विपाक बांधून टाकतो, सामान्य मनुष्य जो आशेच्या मागे धावतो, या कोणत्याही स्वरूपाचं बंधन ईश्वराला पडत नाही. म्हणून ईश्वर हा अत्यंत थोर, म्हणून भगवंतांचा पूर्णावतार आहे. त्या पूर्णावताराला विशेष अर्थ आहे आणि म्हणून अवघे जन भगवंतांचं पूजन करत असतात. भगवंत म्हणतात, देखे मनुष्य जात सकळ हे स्वभावतः भजनशीळ, जाहले असे केवळ
मनुष्य जात सकळ हे स्वभावता भजनशील, माझा ठाई.
माझा ठाई.
अर्जुना, ही सगळी मनुष्यजात पहा बरं, स्वभावताच भजनशील आहे. प्रत्येकाच्या चित्तामध्ये, अंतःकरणामध्ये भगवंताच्या भजनाची ओढ आहे. मग भगवंत यांना का पावत नाही? त्याचं सुंदर उत्तर भगवंतांनी दिले. ते म्हणतात, परिज्ञाने वीण नाशिले, जे बुद्धिभेदासी आले, तेणेचिया कल्पिले अनेकत्व. ज्ञान नसतं, मनुष्य अज्ञानी असतो, म्हणून ईश्वराचा देह आपल्यासारखाच आहे असं सामान्य जनांना वाटतं. त्यांच्या बुद्धीचा भेद ते प्रगट करतात. वस्तुतः ईश्वर खरा निर्गुण निराकार चैतन्य घन परमात्मा आहे. मग आता प्रश्न अर्जुनापुढे असा आला, काही माणसं सकाम, काही निष्काम, काही सगुणाचं पूजन करणारे, काही कर्माच्या मार्गाने जाणारे, काही निराकार ईश्वरावर प्रीती करणारे, काही योगाचे अनुयायी, असं का बरं व्हावं? त्याचं उत्तर भगवंत देतात, चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशः. जसा ज्याचा ज्याचा गुण तसा मी त्याला जन्म दिलेला आहे. आता याची परी जाण, चारी आहे ती हे वर्ण, सृजिले म्या गुण कर्म मार्गे. हे माझ्यासाठीच झालं, पण मी स्वतः हे केलेलं नाहीये बरं का अर्जुना. हे ज्यानी जाणलं तो खरा शहाणा. म्हणून तू कर्म म्हणजे काय, विकर्म म्हणजे काय, अकर्म म्हणजे काय समजावून घे बरं. भगवंतांनी फार सुंदर सांगितलं. तरी कर्म म्हणजे स्वभावे जेणे विश्वाकारू संभवे, याला कर्म म्हणायचं. मग वर्णाश्रमासी उचित जे विशेष कर्म विहित, तेही ओळखावे निश्चित उपयोगेसी. जे विहित कर्म आहे, वर्णाश्रमावर आधारलेलं आहे, त्याला कर्म म्हणायचं. जे निषिद्ध आहे म्हणजे मद्यपान, धूम्रपान आहे, अहिं हिंसा आहे, व्यभिचार आहे, चोरी आहे, ही निषिद्ध कर्म आहे, ती टाकावी. आणि आपण अनासक्त व्हावं, अहंकार टाकावा, म्हणजे आपण जे कर्म होतं ते अकर्मामध्ये पालटतं बरं.
हे सामर्थ्य ज्याला लाभलं, यज्ञात्वा मोक्षसे शुभात, याचे अर्थ तुला उलगडले की तुला मोक्षाची प्राप्ती झाली म्हणूनच समज. हे केवढं सुंदर आश्वासन भगवंतानी अर्जुनाला दिलेलं आहे. भगवंत सांगतात की कर्माचा त्याग नको, पण कर्मामधल्या आसक्तीचा त्याग पाहिजे. म्हणून भगवंतानी सुंदर उपदेश केला की कर्म जाणा, विकर्म जाणा आणि काय जाणा तर त्याच्या जोडीला अकर्म जाणा, म्हणजे निष्काम कर्मयोग करा. आ आ आ कोणाचे हे रूप देह हा कोणाचा, कोणाचे हे रूप देह हा कोणाचा, आत्मा राम साचा सर्व जाणे, आत्मा राम साचा सर्व जाणे, मी तुहा विचार विवेके शोधावा, मी तुहा विचार विवेके शोधावा, मी तुहा विचार विचार विवेके शोधावा, गोविंद हा ध्यावा याची देही, गोविंद हा ध्यावा. आ गोविंद गोविंद हा ध्यावा, गोविंद हा ध्यावा याची देही, गोविंद हा ध्यावा याची देही, गोविंद हा ध्यावा. आ गोविंद हा ध्यावा विवेके गोविंद हा ध्यावा याच देही. मी तुहा विचार, मी तुहा विचार, मी तुहा विचार, विवेके शोधावा, विवेके शोधावा, विवेके शोधावा. आ आ आ पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ.